आपण खंदेरीला, पण आपल्यासोबत एक जरा शॉर्ट झालाय. काय हिरा. नमस्कार मंडळी, मी रितेश मोरे. स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि जसं आपण गेल्या व्लॉगमध्ये बोललेलो ते आपण खंदेरीला चाललो आहे. आणि ही बघा आपली होडी समोरच आहे. ते छोट्या होडीतनं आता आपल्या हाणाला येईल. हात वगैरे करता मस्त, व्हेरी गुड. आपल्याला थोडा लेट झाला. आता आपला एक अजून एक माणूस येते आणि आपण जाऊ, डायरेक्ट होडीत जाऊ. फायनली पोहोचलो.
आपण खंदेरीला, पण आपल्यासोबत एक जरा शॉर्ट झालाय. काय हिरा? तर इथं म्हणजे पूर्ण असं नवीन करतात. हे बघा, कलर वगैरे मारलेलं दिसते तुम्हाला. पूर्ण असा कलर वगैरे झाला. इथं बघा, काम चालू आहे इकडं. म्हणजे पूर्ण आणि संपूर्ण असा नवीन चाललं आहे. त्यांचे पण अशी चुकी नाही. गेल्या वेळी मी आलतो, तुम्ही गेला व्लॉग पण बघू शकता, इथं किती घाण होती. इथं पूर्ण असा म्हणजे भरपूर असा ग्रास वाढलेला आणि आता पूर्ण क्लिअर केला आहे. आणि तिथं चाललं आहे, पोलिसांशी बोलतात सर्वजण. मी जर तुम्ही कोण येत असाल तर नका येऊ 7 ते 11 तारखेपर्यंत. काय विगू, हे बघा, इथनं जरा बघू शकता, पोलीस वगैरे सर्व रिक्वेस्ट करतात. पण इथं काम वगैरे चाललं आहे. असं नाही काय ते मुद्दामून बोलतात, इथं काम वगैरे चाललं आहे. हे बघा, काम वगैरे चाललं आहे. पण इथं आहे जराशी रिक्वेस्ट केली जाते. पोलीस वगैरे आहेत तिकडे. ते बोलतात घाण नका करू. आम्ही बोललोय जर घाणबीन झाली तर येते सर्व. हे बघा, नोटीस वगैरे लिहिली इकडं. एकदम कलर वगैरे मारलाय. मला राहून दिला इकडं. काय आयुष, काय बोलतोय? आपल्याला राहून दिलाय.
तुझ्या मामाला मस्त <laughs>
झंड झालेली जिंदगी आमची 2 मिनिटासाठी आता.
नाही, गाणं बोलला म्हणून त्याच्यामुळे राहून गेला.
हा, गाणं बोला. एकदा एकदा गाणं बोलतो.
दर्शन दे रे.
दे रे.
साहेब पण खुश झाले. तो काय सांगते, हेच बोलते पांडुरंग.
करायला चाललोय आता. दगडात फेक ती हारबीर घे.
ते रागडा बिगडा कशाला हार यश हातात दिली तुझ्या.
नाकवाच्या हातात दे. नाकवा यश हातात हातात हे घे रे.
ए यश दे.
ते सूट आपलाच आहे रे.
हो, आपलाच आहे.
आता
चाललेलो आहे दर्शनासाठी.
आपण चाललोय दर्शनासाठी,
म्हणजे दर्शन हा पाय पडावा.
पाया पडायला. सूचना बघा, मंदिरावर नावं बिवं काढू नये. चाललोय आपण. हे बघा, केगाव बेट्स.
कुठला भेट घेऊन आलास? झाला आपली जायचं
वरपर्यंत आली.
वेताल देवाच मंदिर.
तो वडा
कुठे होईल खरंच वडा लागला हे बघा.
मोठा असला मोठा आहे, 5 किलो.
काय बोलते? चालले आता चाल देवाच्या मंदिरात. अरे कालोख.
सुंदर वेताल देवाच मंदिर.
दर्शन वगैरे झालंय आमचं. काय पहिल्यांदा आले आपला निखलेश भाई, कसा वाटला?
एक नंबर स्पॉट आहे.
आता सध्या जाऊ आपण, होडीतला सामान काढू, नंतर मग काय नाही.
सामान वगैरे घेऊन आलोय आपण. हे बघा सगळा सेटअप बिटअप झालाय, डीजे वगैरे सेटअप केलाय आपण. हा व्हेज आहे. चला इथं फ्रीज वगैरे ठेवलाय.
पाण्याची बाटली द्या ना जरा.
मंदिराच्या एकदम समोर आपल्याला रावाला दिलाय, पोलिसांची कृपा.
कसली का नंबर घेतलं.
<laughs> रावाला बसलोय आपण. बाजा आपल्यासोबत अजून एक ब्लॉगर आहे, नाव नाही माहिती, साहिल नाव आहे त्याचा.
साहिल पाटील, साहिल पाटील ब्लॉग आहे काहीतरी.
साहिल साहिल काहीतरी ब्लॉग आहे, विचारू आपण नंतर. आपण सध्या बिर्याणी खाता.
अजित पण सब इधर
हो चला, इथं हनुमानाचं मंदिर आहे ना?
हनुमान मंदिर आहे.
हो
चल आलं तर पाया तरी
चला आता आपण जरा सनसेट पॉइंट वर चाललोय, सनसेट बघायला. बघा मस्त.
लास्ट टाइम तर तुम्ही बघितलं असेल.
लास्ट टाइम तुम्ही बघितला असाल इथं किती घाण होती, आणि आता बघा हे बघा कलर वगैरे मारलाय पूर्ण.
नवीन एक नंबर केला आता काम.
काय म्हणती, फक्त कोणी येऊन वाट नाही लावली पाहिजे असलं असं वाटते. हे बघा इथं मंदिर आहे,
पियुष तिकडे नको जाऊ तो.
इथं दगड आहे या साईडला, इथून तुम्ही गेलं होतं भेटेल तुम्हाला. आपण तिथं उद्या जाऊ, सगळं आता नाही करणार, तिथं उद्या जाऊ आपण.
वर बंद आहे ना?
आता सध्या आपण इथं जातो.
लपडे नको.
आपल्यासोबत भरत आहे. काय भरत?
काय ना, आता आपण तिकडे चाललोय.
भरत नाही भारत,
दोन शेवण आणि हे दोन मासली घेऊन येतो आता जाऊन.
दोनच फक्त.
दोन
दोन मी बघतो लागतात काय.
हा हिला आहे बघा, घाण बघा अशी साफ केले.
एक नंबर.
गेलेलीत ना जायला रस्ता नव्हता.
असं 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 जात होतो आम्ही पवत पवत.
हा गेलेली जायला जागा नव्हती. या बघ एवढीशी जागा, एवढीशी जागा.
असं असं करून जात होतो आम्ही असं.
आणि हॅलीपॅड पण यंदा दिसते तुम्हाला, हॅलीपॅड पण दाखवते, दिसते कसा मागं बघा तुम्ही. एक नंबर अशी आपली लाईट हाऊस आहे आपला.
आणि
हॅलीपॅड, हॅलीपॅड बघा तुम्ही. गेल्या वेळी तुम्हाला गेल्या ब्लॉग मध्ये दिसला नसेल, आणि हॅलीपॅड आहे. आणि इथनं मस्तपैकी असा व्ह्यू. आणि ह्यो इथं तलाला जाली बघ कसली लावली आहे. हे बघा जाली बघा नवीन, एक नंबर. असं वाटला परत नको जावायला, पण आता परत आलोय तेव्हा वाटते हा मी आलो तर तुम्ही बघू शकता सगळा नवीन दिसते तुम्हाला. गेला ब्लॉग बघा आणि हा ब्लॉग बघा, फुल चेंजेस दिसतील तुम्हाला. म्हणजे सगळं असं नवीन केलंय.
आणि आता मी भुयार मधनं आलेलो आहे आणि इथनं आता सगळ्याच आपल्याला मैत्रिणी दिसते.
हगला काय रात टाकली काय?
बंडी बंडी बसून एकदा झोपून झोपून.
केस मधला वजीर वाटते वजीर.
<laughs> चला सनसेट काय आपल्याला नीट भेटला नाही, चालते. आपण आता आलोय, फोटो वगैरे काढलं आणि आता बघू जेवणाचं काय आहे, जेवण वगैरे बनवू. तर रात्र झाले, आपण वस्ती लावू, काय टेन्शन नाही आपल्याला. काय मग मज्जा
मज्जा आता डायरेक्ट सकाळी.
डायरेक्ट पेट पूजा करतो. चला. चूल वगैरे पेटवून झाले आपली मस्त. आता जेवण वगैरे बनवू. मगाशी फक्त असा स्टार्टर सारखा आपण बनवलेला. इथं तुम्ही बघू शकता जागा आपण जरा खालती आहे जागा, पण जरा काम चाललंय, आपण काहीच नाही करू शकत त्याला. बोद्या आता डायरेक्ट आपण उद्या भेटू. चला, गुड मॉर्निंग. आणि आता आलटी पलटी चालू आहे. आपला बोद्या बनवते आलटी पलटी सकाळ सकाळ. सगळी जण उठलीत आपली. बाबू चहा वगैरे पिते. हे बघा दाणी बिणी मारली ना एकदम. आलटी आणि पलटी.
यो आमचा यश बघा कसला घाटलतय. व तिथं सर्व चालू आहे. आणि आता आपण हा बघा तलाव पुन्हा, म्हणजे चारी साईडनं खारा पाणी आणि मधीत एक गोड्या पाण्याचा तलाव आहे इथं खंदेरीला. आणि तलावात सुद्धा कोणाला उतरवून नाही देत. बघा इथं पंप लावलाय. तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे हातपाय धुवायचे आहेत, आंघोळ करायचे आहेत, तुम्हाला इथं पंपाने तुम्ही सगळं करू शकता.
पंप मार, पंप मारतो मस्करी करतोय.
आणि आमचा हार्दिक पंप मारते. दे दनादन, दे दनादन, दे दनादन. गोड्या पाण्याचा तलाव एक नंबर. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता इथं कितीतरी घाण होते, पूर्ण अशी साफ झाली ती घाण. आणि नवीन जाळ्या पण लावल्या त्याही. हे बघा इकडनं जाळ्या लावल्या नवीन. सनसेट बनवू आपण जाय सकाळी आलोय, सकाळचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि इथं या साईडला लाईट हाऊस, हे बघा फोटोशूट चाललंय. पोस्ट पण बघू शकता, जर कोणाला मारा बिराची असेल इथं आल्यावर पोस्ट, तर हे बघा ही एक पोस्ट आहे. इथं आपला निखिलेश भाई आहे. हे बघा राहण्या बिण्यासाठी एकदम म्हणजे संपूर्ण चालू आहे अजून. तुम्ही रावाला पण येऊ शकता, फक्त घाण वगैरे नका करू. हे बघा किती मस्त केला सगळा साफसफाई. गेले ब्लॉगमध्ये बघू शकता इकडं म्हणजे भरपूर अशी घाण होती आणि आता बघा कशी साफ झाले. इथं देऊळ आहे, हे बघा वरती लाईट हाऊस आहे असा, इकडून तुम्ही जाऊ शकता. आणि तो दगड या साईडला आहे, जाऊ आपण थोड्या वेळात. बघू शकता तुम्ही आपला अंडा केला आलटी पलटी आणि ब्रेड आहे आणि शेजवान चटणी आहे ना बंटे, बंटे आपला खाते. पाटी बनवतात अजून. आणि ह्यो चहा घेऊन आलाय. कोणला आणला तू चहा?
मला.
अंडा ब्रेड सगळं खाता आणि मी पण चहा पिते. एक दुसऱ्याचा आहे, माझा नाही. आपण गेलो ब्लॉग मध्ये सांगितलेला, पुन्हा एकदा सांगते. बघा ही सोंडाला मासा, त्याची ही सोंड आहे ना ती आपल्या वेताल देवाला अर्पण करतात, आपल्या त्याची तलवार म्हणून अर्पण करतात. आपण आज सुद्धा डबल आलोय पाया पडायला. बघा तुम्ही बघू शकता हा मोठ्या बायांचा स्थान आहे. कधी आलो खंदेरीला ते बघा देवळाच्या इथनाच आहे मार्ग.
आपला कार्तिक आलाय. काय कार्तिक?
मजा आली, फुल मस्त गेला. 2 वर्ष झाली आणि हा दुसरा वर्ष आहे माझा. मजा आली, देव बी मस्त सगळ्या पद्धतशीर आहे, आपली पोरं पण चांगली आहेत.
आता आपण काशावर चाललोय?
आता आपण काशावर चाललोय. इथे जरा आता प्रॉब्लेम होता, आपण आपल्याला राहून दिला पोलिसांनी. आता आपण काशावर जाऊ, जेवण बिवण करू, मग आपण घरी जाऊ.
ओके, चाललाय. चला, आता आपण निघतोय. सगळा सामान वगैरे टाकून झालाय. या व्लॉग मध्ये तुम्हाला काही जास्त दाखवायला नाही भेटला, तुम्ही मागचा व्लॉग बघू शकता. या व्लॉग मध्ये तुम्हाला काही जास्त दाखवायला नाही भेटला, तुम्ही मागचा व्लॉग बघू शकता, कारण सगळीकडे जायला थांबवत होते, कारण काम चाललंय. हे बघा, आता आपण निघलोय. सर्व सामान वगैरे सगळी जण गेलीत, सामान वगैरे टाकून झालंय. ठीक आहे. हे बघा, इथं आहे जी तल गावावरून येते. 20-20 रुपये घेतात. कोणा यावं तर या तल गावावरून डायरेक्ट खंदेरी.
काय बोलू?
जय. चला, चाललो आपण आता डायरेक्ट काशा खडकावर जाऊ आता आपण. Let's go काशा खडक.
फायनली आपण पोहोचलोय काशा खडकावर. त्या पावाला उतरले ना, आता आपण पोहोचलोय काशा खडकावर मस्तपैकी वाजत गाजत. मंडळी, आता आपण पोचलोय काशा खडकावर. हे बघा, इथं मूर्त आहे, देवस्थान आहे काशा खडकावर. आणि याच ठिकाणी ना पियुष, म्हणजे या आपल्या या काशा रेवसला जाताना आपली रामदास बोट, म्हणजे पियुष सांग.
रामदास बोटीला म्हणजे आली ना तर काशा खडकांनी लांब ढकलली.
हा.
ती काशा खडकाला नाही लागली, काशा खडकांनी लांब ढकलली आणि काशाच्या आयशीला जाऊन लागली.
इथं समोर आहे ते.
हा, पाण्याचं.
पाणी सुकल्यावर आता सुकल.
पाणी सुकल आता.
आणि तेव्हा मी तुम्हाला दाखवीन कुठे धडकली ते. आता आपण पोचलोय काशा खडकावर. जाम वर्षांनी आलोय मी इकडं. पहिला मासेमारी करायचो तेव्हा यावाचो मी. काय पियुष, तू पण किती वर्षांनी आलास? नाही, तू आता
मी आलेलो मध्ये, पण वरती नव्हतो आलो, खाली थांबलेलो.
नव्हता आलता. आपण येतो इथं मासेमारी करायला. हे बघा.
खांदा मासे खांदा मासे.
होड्या बघा किती म्हणजे जवळ ना जातात. हे बघा.
रेतीच्या.
त्या रेतीच्या आहेत सर्व. आता इथं दाखवण्यासारखं काही नाही, पण यो जास्त स्पॉट हे आहे कारण इथं रामदास बोट म्हणजे बुडालेली, इथं धडकलेली, त्यामुळं यो स्पॉट जरा जास्तच. तर ते गेटवे पार केली तो काय पार केलाय तो काही.
उद्या अटल सेतू असला गेटवेला वाटत होता.
हे टाळ्या, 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 ये! टाळ्या.
दमलं.
सध्या आपण आहो वरती आलोय जरा चिमणीवर, काशा खडकावर. हे बघा, आमचे पाठी बघू शकता, सापनातली जलपरी. पण आहो काशा खडकावर, एक नंबर स्पॉट. मी तर कपडे बिपडे काही नाही आणणार, एकच टी शर्ट वापरले 2 दिवस. विगू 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 विगू. असा वाटे कोणतरी भैया बिया आलाय पवाला. हे कोणी कॉन्ट्रॅक्ट दिलाय?
12 इंची किल्ला होतो बघ. 12 इंची किल्ला.
तर चला आता आपण काशा खडकावरून चाललोय. काय रे, हो हे बघा सगळं थांबलं. होरी पण आलंय आपली. चाललो आता काशा खडकावरून.
तिकडे शोधतोय.
चला आता जाऊ आणि होडीतच आपण जाऊ. आणि इथं होडी मारली. कोण गेला तो? यश का? चला आता जाऊ डायरेक्ट होडीत. होडीत गेला डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. आलो आता आपण होडीत. हा बघा कासा खडक. आणि आता आपण चाललोय घरी. तर आता जेवण वगैरे घेतो, जाऊ आणि डायरेक्ट घरी पोहोचू आपण. होडीत जेवण बनवतात, खुर्ची बनवताय.
बॉद्या. आता होळी जेवण बनवायला घेतलं मला नाही.
हो, होडीत जेवण घेतलंय मस्त. जेवण बिवून झाले आधी त्यांना. आता आपण चाललोय. काय कांदा खात होतास तू? तर होडीतला जेवण. तर चला मंडळी, आता आपण पोहोचलोय आपल्या गावाखाली आलोय आपण. हे बघा, हे बघू शकता हो, गावाखाली आलोय आता. आणि आता होडी लावू आणि डायरेक्ट आपण घरी जाऊ. तर मंडळी आता आपण पोहोचलोय. आणि जर तुम्हाला हा खंदेरीचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि
बेल आयकॉन
बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब करा. लवकरात लवकर 1K करायचं आहे. ओके, लवकरच हो.
लवकर नवरात्राच्या आधी, उद्यापर्यंत केला तरी चालेल.